आजची वात्रटिका आहे मुहूर्ताच्या_नावानं. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये तीस मे दोन हजार पंधरा रोजी प्रसिद्ध झालेली आहे. हातभर इकडे हातभर तिकडे, हातभर इकडे हातभर तिकडे लग्नाचे मुहूर्त सरकले जातात. हातभर इकडे हातभर तिकडे लग्नाचे मुहूर्त सरकले जातात. नृत्याचे सगळे आविष्कार रस्त्यावरती उरकले जातात. नृत्याचे सगळे आविष्कार रस्त्यावरती उरकले जातात, रस्त्यावरती उरकले जातात. मुहूर्त चुकले तरी चुकतातच, मुहूर्त चुकले तरी संसार व्यवस्थित चालत आहेत. मुहूर्त चुकले तरी संसार व्यवस्थित चालत आहेत. जिथे हलायचे तिथे पाळणे दणक्यात हलत आहेत. जिथे हलायचे तिथे पाळणे दणक्यात हलत आहेत. पाळणे दणक्यात हलत आहेत.
Suryakanti.